नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते. मड्यावरचे लोणी कोणी खाल्ले? धायटी ग्रामपंचायत. पहा सविस्तर. 21 ऑक्टोबर 2025 रोजी धायटी गावातील एका ग्रामस्थाचा हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. ते प्रेत संध्याकाळी 7-8च्या दरम्यान धायटी स्मशानभूमीमध्ये आणण्यात आले, पण त्या दरम्यान धायटीतील स्मशानभूमीमध्ये लावलेल्या LED lights या बंद झाल्याचं आढळून आलं. परंतु त्या लाईट दुरुस्ती करण्याचे टेंडर काढण्यात आले. खरं तर त्याचे बिलही काढण्यात आले, पण त्या स्मशानभूमीतील लाईट्स काय दुरुस्त करण्यात आली नाही. शेवटी ग्रामस्थांनी मोबाईलच्या टॉर्च लावून त्या प्रेताचा अंत्यविधी आटोप्यात आणला. जर भेटीतील स्मशानभूमीत लाईटची ही अवस्था असेल तर त्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल, मग धायटीतील बाकीच्या कामामध्ये किती भ्रष्टाचार झाला असेल असं धायटीतील ग्रामस्थांची चर्चा सुरू आहे. याला जबाबदार कोण, असे एक नाही तर अनेक प्रश्नांची निर्मिती या ठिकाणी होते आहे. धन्यवाद. प्रतिनिधी संतोष येडगे, CBS news Marathi, Sangola.